City News, वसा जनसेवेचा.
महावितरणसारख्या अत्यंत धोका असलेल्या क्षेत्रातही पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून महिला यशस्वीपणे काम करत आहे, याचा महावितरणला सार्थ अभिमान असल्याचे प्रतिपादन अधीक्षक अभियंता सुरेंद्र कटके यांनी केले. विद्युत भवन येथे सन्मान सौदामिनीचा या नवरात्र उत्सवानिमित्त आयोजित कार्यक्रमात महावितरणमधील महिला कर्मचाऱ्यांच्या कर्तृत्वाचा, कलागुणांचा गौरव करण्यात आला. यावेळी कार्यकारी अभियंता बद्रीनाथ जायभाय, मंगलसिंग चव्हाण सह विद्युत भवनातील सौदामिनी यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना श्री कटके म्हणाले की चूल आणि मूल सांभाळणे हीच ओळख असलेल्या स्त्रीने केवळ आपल्या कर्तृत्वावर स्वतःची यशस्वी आणि सशक्त स्त्री म्हणून नवी ओळख निर्माण करून यशाचं शिखर गाठले आहे. म्हणूनच स्त्रीला भारतीय संस्कृतीत आदिशक्ती मानले आहे. नवरात्र उत्सवानिमित्त महावितरणमधील स्त्री शक्तीचा गौरव करण्याचा उपक्रम निश्चितच आगामी काळातील अनेक प्रसंगांना सक्षमपणे हाताळण्याचा ऊर्जा देईल, असा विश्वासही त्यांनी यावेळी व्यक्त केला. यावेळी उपव्यवस्थापक श्रीमती मुळे आणि श्रीमती सरमो कादम यांनी आपले अनुभव कथन केले आणि महावितरण प्रशासनाने सन्मान सौदामिनीच्या उपक्रमातून केलेला सन्मानाबद्दल आभारही व्यक्त केले. बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.